हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणजे 11:30 वाजून गेले, परत गुड मॉर्निंग. तो काय झालं की खूप सगळ्यांचे DM आले, मेसेजला येत आहेत व्हॉट्सअपला सुद्धा की बाबा व्हिडिओ का टाकत नाही आहेस तू, नवीन घरात गेल्यापासून व्हिडिओ का टाकत नाही आहेस. तर मी तुम्हाला अगदी आता प्रत्यक्षच दाखवते की काय चालू आहे ते, की इकडे पूर्ण बिल्डिंगचं काम चालू आहे आणि त्यामुळे आवाज, नुसती धूळ, हे सगळं चालूच आहे. त्याच्यामुळे मला अगदी व्हिडिओच करायला जमत नाही आहेत. आणि आता सध्या काय चालू आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आज आहे सॅटरडे, म्हणजे इतके दिवस झालं काम चालूच आहे आणि ऑन the spot आता मी लगेच ब्लॉग शूट करून लगेच मी आजच आता अपलोड करणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते आज आहे सॅटरडे म्हणून. तुम्हाला दाखवते आता, चला बॅक कॅमेऱ्याने दाखवते काय काय चालू आहे. दादू स्कूलमधून आत्ताच आला आहे, त्याची स्कूल सॅटरडेला पण असते आणि त्यांचे पेपर होते म्हणून तो गेला आज. आणि आराध्या पण गेली आहे स्कूलला, कारण की त्यांचं फंक्शन आहे आणि तिची डान्सची प्रॅक्टिस आहे, त्यामुळे तिला जावं लागतं. लाईट बंद केली आहे मी, त्यामुळे जरा असं दिसते. सो आता दाखवते मी तुम्हाला की कसं कसं चालू आहे ते काम. सो चलो देखते हैं. बघा इकडे हे असं काम चालू आहे इकडे, त्यामुळे मला अजिबात इकडे व्हिडिओ काढायला सोर्सच भेटत नाहीये, कारण
हे बघा खंबा खंबा.
कामं चालू असतात इकडे, आवाज असतो रात्रभर, सॉरी दिवसभर आवाज चालू असतो, कामं आणि पूर्ण बिल्डिंगचेच कामं चालू आहेत तिकडे. आणि आता इथलं काम चालू आहे, म्हणजे घरातलं काम चालू आहे, त्यामुळे आज तर पूर्ण अख्खा दिवस माझा असं ह्याच्यातच गेलेला आहे. अजून काम बाकी आहे, म्हणजे अजून ह्याला 2-3 दिवस लागतील असं बोलले ते. इकडच हे बेडरूमचीच विंडो आहे आणि ही आहे किचनची. तर मी आत्ता जस्ट साफ केलं आहे फ्लोरिंग. हा जो हे आहे तो मी जस्ट आत्ताच साफ केला, कारण की इथलं अजून ओलं आहे. आत्ता लावले आणि आत्ताच गेले ते कामगारसुद्धा. सो पटापट आता भूक लागली पोरांना, स्वयंपाक बनवते पटकन मी आता. शेगडी इकडे काढून ठेव. तर इथे बघू शकता हे सगळं ओपनच आहे. रात्री पण मी एक छोटीशी क्लिप शूट केली होती, ती पण मी ॲड करते. आता हे जरा सुकले बऱ्यापैकी, परंतु अजून ग्रिल लावायचं आहे. आणि हे इकडे लाकडं वगैरे बांधलेले आहेत पूर्ण, म्हणजे पूर्ण अख्ख्या बिल्डिंगचंच काम चालू आहे. परंतु हे आता इथलं आमच्या घरातलं काम चालू केलं आहे, त्यामुळे हे एक आहे प्रॉब्लेम. इथे सगळं झाकून ठेवलेलं मी, तो पडदा अजून तिथेच आहे वरती. आणि आता दाखवते मी बेडरूम.
तर आता तुम्ही बघितलं असेल की कसं चालू आहे ते कामं, कसे चालू आहेत ते. त्यामुळे सगळं दरवाजे खिडक्या अशा बंद करून बसावं लागतं, कारण की बाहेर पण काम चालू आहे. मी आता हे घरातलं दाखवलं आहे फक्त की घरात पण चालू आहे. आवाज किती येते तर ते तुम्ही बघत असाल, आवाज आहे, आता सुद्धा आवाज येतोय. त्यामुळे ते पॉसिबलच होत नाही आहे व्हिडिओ करणं, त्यामुळे मी व्हिडिओ करत नाही आहे. बाकी दुसरं काहीही कारण नाही आहे व्हिडिओ न टाकण्याचं. परंतु जसं आता हे कामं अजून ह्याला माहिती नाही, ह्यांनी सांगितलं की अजून 2-3 दिवस तरी लागतील म्हणून, म्हणजे हा असाच जाणार आहे. त्याच्यानंतर मग मी जरा रुटीनमध्ये आलं की मग मी टाकेन. तो आत्ताच स्कूलवरून आला आहे, 11:30ला त्याची स्कूल सुटली, त्यामुळे तो येऊन आता जेवायला बसलाय लगेच. अजून ड्रेस पण चेंज नाही केला त्यांनी, लगेच सुरुवातच केली, भूक लागली आहे म्हणून. <laughs> हो ना बाळा? आणि आराध्या पण गेलेली आहे, त्यामुळे सो चला आता हे इतकंच आता मी हे करते, कारण की नाहीच हे होते व्हिडिओ शूट करायला. मी नक्की काय मग काही दाखवू शकत नाही ना आपण, किंवा काही समजा दुसरं काही इम्पॉर्टंट सांगायचं असेल स्टडी वाईज वगैरे, किंवा दुसरे काही व्हिडिओ बनवायचे असेल तर ते पॉसिबल होतच नाही आहे. बेडरूमचं तर पूर्ण ओपन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता माहिती नाही अजून काय काय कामं आहेत ते. सो ह्यामुळे माझं थोडंसं हे होते. सो अगदी काही गैरसमज करून घेऊ नका किंवा कोणी काही विचार करू नका. सो इतकंच तुम्हाला सांगायचं होतं. खूप सगळे मेसेज आलेत की मी त्यांना रिप्लायच नाही देऊ शकत आहे, त्यामुळे मग शेवटी म्हटलं की चला थोडासा एक 5-10 मिनटं वेळ काढून म्हटलं की हा व्हिडिओ करूया आणि बाकी जे काही शूट केलं असेल तर ते मी टाकेन ह्याच्यामध्ये. सो चला बाय बाय. जसं हे रुटीनमध्ये होईल तसं मग मी व्हिडिओ टाकेन. भेटूया उद्याच्या, तर मी म्हणणारच नाही कारण की माहीत नाही कधी, जसं वेळ मिळेल तसं हे कामं झाले ना मग मी कंटिन्यूमध्ये करणार आहे सगळं. सो चला बाय बाय. दादू
बाय. मी झोपलोय.
झोपून जेवायचं नसतं बाळा. चला बाय.
पण मी पाच.
त्याला आळस आलाय खूप, सकाळी लवकर 7 वाजता जायचं असतं, त्यामुळे तो अगदी कंटाळा करतो, त्यामुळे बाय बाय.